मैत्रिणींनो, बघा इथे बांगडे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पोट फोडून पण घेतलेले आहेत, कारण खूप कडू लागतं ते खाताना. चला तर आता इथे मी मसाले घेतलेले आहेत, लाल तिखट, मीठ, रवा, हळद, आलं लसूण पेस्ट आणि लिंबू. आज चला तर आता लिंबू मी ह्या मच्छीवर म्हणजे बांगड्यावर पिळून घेत आहे, जेणेकरून आपला बांगडा चवदार लागेल. बघू शकता सगळं लिंबू लावून घेतलेलं आहे. आता हे मसाले आपण एकत्र करून घेऊया. कुणी मीठ, मिरची, मिरची पावडर, मीठ आणि हळद ते पण लावून तळू शकता, पण इथे मी आलं लसूणची पेस्ट पण घेतलेली आहे. चला तर आता यामध्ये आपण सगळे बांगडे मसाला लावून घेऊया. आता मी प्रत्येक बांगड्याला मसाला लावून घेते, बघू शकता. आणि इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. चला तर आता आपण तेल टाकून घेऊया. आणि त्यामध्ये आपण एक एक बांगडा सोडून देऊया. अशा प्रकारे मी सर्व बांगडे मसाला लावून त्यामध्ये टाकणार आहे. चला तर दहा बांगडे आहेत, पाच पाच बांगडे मी टाकून घेते. मस्त तेल तापलेलं आहे, बारीक गॅस केलेला आहे. त्यामध्ये आपले बांगडे छानसे खरपूस भाजून निघतील. आपला बांगडा फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त खरपूस भाजून झालेला आहे.